आणि लक्ष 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 लक्षामध्ये जर नसल तर लक्ष नाही तो लक्षीला जाणार नाही. मग आपले लक्ष हे लक्षामध्ये असेल आणि त्या लक्षाने त्या स्वरूपाला जर लक्ष दिलं तर आपल्या ध्यानामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. पण आपण तिथपर्यंत जात नाही, कारण विचल अवस्था आहे, चल अवस्था आहे. आणि चल अवस्थेमध्ये काही सापडत नाही. ज्यावेळेस चल अवस्था स्थिर अवस्थेमध्ये येईल, स्थिर होईल, स्तब्ध जिथे होईल, त्यावेळेस त्या स्वरूपाकडे जिथे जाता येते, एरवी जाता येत नाहीये. मग हनुमानजी सांगू लागलेलं लक्ष लक्षात इथं तो राम जिथे आणखी नाही. आणि ज्या लक्षणानं तुम्ही त्या प्रभू रामचंद्राला पाहताल ना, त्या स्वरूपामध्ये तो परमेश्वर जिथे दिसणार आहे. ज्या व्रती रामचंद्राची आणखीन आहे तीच व्रती लक्ष्मणाची देखील आहे. लक्ष्मण सुद्धा भिन्न नाही. जे रामचंद्राचं स्वरूप आहे, जे रामचंद्राचं तत्व आहे, तेच लक्ष्मणाचं तत्व आहे. आणि त्या लक्ष्मणानं लक्षणानं लक्षिलं म्हणून रामचंद्राच्या स्वरूपामध्ये तो विलीन जिथे झालेला आहे. हनुमानजी सीतामाईला सांगतात,
श्रीराममुखीचे अक्षर अमृता परिसाची मधुर, सौभाग्य सेविता श्रवणद्वारे आनंद सारवरे सर्वांगी.
आपलं कर्म आहे तेवढं नाही, आपण तेवढे भाग्यवान नाही. तर रामचंद्राचं कवा ऐकायला आपल्याला मिळणार आहे. पण रामचंद्राच्या मुखातून निघालेला शब्द हे अमृत असणार नुसतं अमर करील, पण ते असणार रामचंद्राच्या मुखातून निघालेले शब्द आहेत ना, आजरामर, नुसतं अमृत अमर करील, पण शब्द निघाले ऐकल्यानंतर आजरामर नाही. तो कुणा शब्द येते? वाल्मिकाने लिहिले कुणाचे शब्द आहेत? त्याने चेतन शक्ती दिली ना, म्हणून तर वाल्मिकाने लिहिलंय ना. आणि वाल्मिकाने लिहिलेलं त्या एकनाथ महाराजांनी आपल्यावर कृपा केली ना, म्हणून तर इथं आले या. मग त्या स्वरूपाकडे आपल्याला जाण्यासाठी येण्याचे पण ते चालू जात. रामचंद्रानं जे सांगितलंय का त्या मार्गाने आपण जायला काय हरकत काय? म्हणला तो वरी वाचा, म्हणजे माझे नरड तोडायचे का काय?
काय बी असेल आहे का? बरोबर.
देखता श्रीरामाचे मुख फिके होय समाधी सुख, स्वप्नी देखे दुःख हरी के हरी कोंदाटे.
समाधी सुख ओ राजस सुकुमार मदनाचा पुतळा, लोपे रवी शशी कळा. किती स्वरूप आहे रामचंद्राच्या मुखाचं वर्णन करता येत नाही. हे चंद्र आहे, सूर्य जानकी नाही बुचकुळ्यामध्ये पडतात. एवढं आलोलिक अवर्ण्य अशा प्रकारचं रामचंद्राचं जे रूप जिथे असणार, मुखचंद्र जिथे आणखी नाही, जे समाधीमध्ये असणार बसल्यानंतर ध्यान धारणा करत असताना जे रूप पाहायला जात आहे त्या सुखापेक्षा कितीतरी पटीनं रामचंद्राचं मुखचंद्र जिथे आणखी नाही तिथं समाधान मिळते. आणि प्रत्यक्ष स्वरूपामध्ये रामचंद्राचं मुखचंद्र जर बघायला मिळाला तर जर तरचा प्रश्न आहे.
त्यांना सांगितलंय उंच घ्या म्हणून. तुम्ही का म्हणून आरडायला लागला? तुमचा सहजच लागतोय ना सूर त्यांना. तुम्ही तितक्या वर गेले ते पुन्हा कुठं जातील? ते कवा पेटतील?
जाऊ द्या.